वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांच्या प्रचारार्थ आज अंबेजोगाई येथे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची व्यापक अशी संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी महिला व तृतीयपंथीयांची उपस्थिती लक्षणीय असून ही बैठक वंचित बहुजन आघाडीचे दबंग जिल्हाध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या अध्यक्षतेखाली शहर प्रमुख गोविंद मस्के व ख्वाजा पठाण यांनी आयोजित केली होती. यावेळी बीड लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला.
सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या आणि एका चळवळीतील कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी बाळासाहेब आणि वंचित परिवाराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा या ठिकाणी मी करत आहे. आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यासोबत मी या ठिकाणी संवाद साधला आहे. पहिल्या दिवशी गेवराई, माजलगाव आणि वडवणी, काल शिरूर, पाटोदा आणि कडा आणि आज धारूर, केज आणि आंबेजोगाई अशा पद्धतीनं या दौरा झालेला आहे.
साहेब, तुमच्या समोर दोन्ही कारखानदार आहेत, कसं बघता त्यांच्या?
ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उपेक्षित गरीब मराठ्यांची ही लढाई आहे. ते दोघं साखर कारखानदार आहेत, मी सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला माणूस आहे. हे होत असताना ही जनशक्ती विरोधात धनशक्तीची निवडणूक आहे.
सर, तुषार गांधी का कल स्टेटमेंट आया है कि ऐसा आरोप किया है उन्होंने कि महाराष्ट्र में वंचित बहुजन आघाड़ी बीजेपी की बी टीम का काम कर रही है. आपका क्या कहना है?
तुषार गांधी महाराष्ट्र से बाहर है, वो तो कह रहे हैं, लेकिन महाराष्ट्र के अंदर के लोग भी कह रहे हैं ना, जो जिनकी खुद पार्टी रही नहीं वही भी बोल रहे कि वंचित बी टीम है. कहाँ रहे राष्ट्रवादी, कहाँ रहे शिवसेना, वो भी बोल रहे कि वंचित बी टीम है. अरे भाई, तुम्हारा भतीजा गया, कांग्रेस का बड़ा लीडर चौहान साहब गया, क्या बोलते ना वो नाक कट गई तो भी हमारे क्या बोलते ना वो दो होल है हमारे, ऐसी परिस्थिती उनकी.
सोशल मीडियावर जो आपला व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
तो माझ्या कौटुंबिक कार्यक्रमातला हा व्हिडिओ आहे, पण काही राष्ट्रवादीच्या खोडसळ मंडळींनी त्यांना गावागावामध्ये कुठं प्रवेश मिळत नाही, त्यांना कुठं मताचा जनाधिकार दिसत नाही, म्हणून त्यांची आता पायाखालची वाळू सरकू लागलेली आहे आणि म्हणून मला बदनाम करण्यासाठी तो प्रयत्न आहे. पण त्यांना या तुमच्या माध्यमातून मी सांगू शकतो की अशोक हिंगे चळवळीचा कार्यकर्ता भली निवडणूक गेली, हर गेली, पण आमचा जर कार्यकर्ता बिथरला मग मात्र रस्त्यावर सुद्धा आम्ही तुम्हाला मुश्किल करू.
लढवण्यात येत आहे, काय सांगाल?
स्वर्गीय विनायकराव मेटे हे बीड जिल्ह्याचे सुपुत्र होते. अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग राहिलेला आहे आणि मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये त्या ठिकाणी बैठकीला जात असताना त्यांचा अकाली मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला. त्याची हळहळ सगळ्या बीडवासियांना आहे. म्हणूनच जर अगर महाविकास आघाडीच्या बरोबर जर त्यांना उमेदवारी मिळाली असती तर मग आता जसं कोल्हापूरला आम्ही आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांचे वंशज श्रीमंत शाहू महाराज यांना आम्ही पाठिंबा दिला. या वयामध्ये पवार साहेबांना काही त्रास होऊ नये म्हणून त्याच ठिकाणी सुद्धा 1 to 1 fight आहे, तिथं सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी मनाचा मोठेपणा दाखवत त्या ठिकाणी सुद्धा पाठिंबा दिला. तशाच प्रकारचा पाठिंबा देण्याबाबतची भूमिका आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि त्याला बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा होकार दर्शवला होता. पण त्या ठिकाणी दुर्दैवानं ज्योतिताईची उमेदवारी फायनल होत होत असताना हे घबाड आयात झालं आणि उमेदवारी आणली. कशी आणली, काय आणली त्यांनाच माहित. म्हणजे पाच दिवसापूर्वी जो माणूस भारतीय जनता पार्टी आणि त्या अजित पवारांच्या गटामध्ये फिरत होता आणि सहाव्या दिवशी त्यांनी उमेदवारी आणली, असं काय गौडबंगाल झालं ते आपल्याला माहित नाही. त्या पक्षामध्ये आम्हाला काही देणं घेणं नाही, पण जी हा आम्हाला डमी कॅन्डिडेट वाटतोय, डमी कॅन्डिडेट म्हणून आला का अशी आमची शक्यता सगळ्या जनताच म्हणत आली ना.
मग मॅच फिक्सिंग आहे का मग?
आणि मग त्यातून हे नाराज हे जे धंदे सुरू केले त्यांनी कालपासून, याचा व्हिडिओ पार्ट, त्याचा व्हिडिओ पार्ट, कुटुंबातला आमच्या लग्न समारंभातला व्हिडिओ बाहेर काढून पाठवणं, हे काय राजकीय हे नाही ना, राजकीय प्रगल्भता नाही. आम्ही कुणाच्या वैयक्तिक चारित्र्यावर टीका करून आम्ही मतं मागणार आहेत, कारण फुले शाहू आंबेडकरांना मानणारा हा अशोक कार्यकर्ता आहे.
कोणता?
आपल्या मते जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे डमी असतील तर आपली ह्या निवडणुकीत फाईट कुणासंग होणार आहे?
मी अगोदर सांगितलं, संविधान बदलण्याची भाषा करणारे, जंतर मंतरवर संविधान जाळणारे, या देशामध्ये हुकुमशाही आणणारे, या प्रवृत्ती विरोधामध्ये आमचा बाळासाहेबांचा लढा आहे आणि जे हे कडवं आव्हान जे आहे हे भारतीय जनता पार्टीचं आमच्या समोर आहे.
बरं, बीड लोकसभेची आतापर्यंतची जी निवडणूक झाली, 2009 असेल, 14 असेल किंवा 19 असेल, शेवटी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याला बाजूला सारून मराठा ओबीसीच्या मध्ये होते. आता ही नेमकी कशी असणार आहे निवडणूक?
मी सर्वप्रथम त्यांनी जातीचा मुद्दा काढला इतर उमेदवारांनी, तर मी 30 वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करणार कार्यकर्ता आहे. समाज निश्चितपणे माझ्या पाठीशी उभा राहणार आहे. या समाजासोबतच धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न असेल, ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण काढून घेतलं होतं त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत त्या मंत्रालयामध्ये घुसून लाट्या खाट्या खाणारा हा अशोक कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, अरे 5% भाई आरक्षण तो कोर्ट ने मान्य किया है ना, क्यों नहीं अभी तक उसकी अमलबजावणी हुई? कांग्रेस राष्ट्रवादी ना कांग्रेस राष्ट्रवादी ने की ना भाजपा शिवसेना की. हमारी मांग थी कि वही 5% आरक्षण कोर्ट ने मंजूर किया, दे दो उनको आरक्षण. आणि ज्यावेळेस NRC CAA प्रश्न आला तर सबंध जिल्ह्यामध्ये शाहीनबाग आंदोलन भरवलं गेलं. त्या सगळ्या शाहीनबाग आंदोलनामध्ये अशोक हिंगे कार्यकर्ता हा प्रत्येक त्या ठिकाणी सहभागी झालेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंकजाताई असतील, प्रीतमताई मुंडे असतील किंवा सध्या विद्यमान पालकमंत्री असतील धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास केला अशा प्रकारचं ते सांगतात.
विकास हा कागदोपत्री राहिलेला आहे. आणि त्या पंकजाताईंच्या ज्या मंजूर काम आहेत CMGSY काय मुख्यमंत्री सडक योजना. आज जर बघितलं ना तुम्ही त्या जो समय उमेदवार आहे राष्ट्रवादीचं नाव घेऊ इच्छित नाही मी, 140 कोटीचे काम त्यांच्या एजन्सीवर त्या ठिकाणी आहेत. कशाचा विकास? बीडच्या रेल्वेचा प्रश्न आहे, 261 किलोमीटरचं काम आहे नगर परळी रेल्वे मार्ग, फक्त 61 किलोमीटरचं काम झालंय, 200 किलोमीटर काम बाकी आहे. आमच्या भगिनी म्हणाल्या त्या 2024 मी रेल्वेमध्ये बसून फॉर्म भरायला येणार आहे म्हणून. कुठे गेले रेल्वे? वलगणच राहिले.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांना मतं मागणार आहात?
मी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी दळणवळणाची साधनं निर्माण झाली पाहिजेत, नगर परळी रेल्वे मार्ग पूर्ण झाला पाहिजे. त्याचबरोबर या बीड जिल्ह्यातून सोलापूर धुळे हा या ज्या नवीन रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण मंजुरी मिळाली, पण त्याला अजून सर्वेक्षणासाठी पैसे पडले नाहीत. जवळपास 3 रेल्वे मार्ग या जिल्ह्यातून जातात. दुसरी घोषणा झाल्यात पण त्याच्या प्रत्यक्ष त्यांना मंजुरी नाही किंवा त्याला सर्वेक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी पैसे पडले नाहीत. ते सर्व रेल्वे विचाराला अभिवादन करून आज बीड लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी सध्या बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी मला जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी बाळासाहेबांचे धन्यवाद मानतो. यासाठी की माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील मला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, मी कुणी साखर कारखानदार नाही. या बीड जिल्ह्यातले असंख्य लोक बाळासाहेबांची उमेदवारी मागायला गेले होते, पण एक निष्ठे 5 वर्षापासून मी त्या वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षाचं एक निष्ठ काम संपूर्ण मराठवाड्यामध्ये उभा केलेलं आहे. त्याच्या निष्ठेची फळाची पावती म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य चळवळीतील कार्यकर्त्याला बाळासाहेब आणि वंचित परिवाराने उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे आभार मानतो. बंधूंनो, उमेदवारी जाहीर झाली. सर्वप्रथम आपल्या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांच्याबरोबर संवाद साधला पाहिजे. 2 दिवसापूर्वी गेवराई, माजलगाव, वडवणी, काल शिरूर, पाटोदा आणि कडा, आष्टी कडा या ठिकाणी बैठका झाल्या आणि आज सकाळपासून धारूर, केजचे काही प्रमुख मंडळींना त्या ठिकाणी भेटलो आणि आता आंबेजोगाईमध्ये यायला मला उशीर झाला, सर्वप्रथम 2 तास उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण त्या केज तालुक्यामध्ये, केज शहरामध्ये त्या ठिकाणी वेळ देणं अत्यंत आवश्यक होतं. बंधूंनो, उमेदवार आपल्या समोर उमेदवाराचा प्रचार करायला जात असताना कार्यकर्त्यांना हे डोक्यात ठेवलं पाहिजे की कुणी काही म्हणेल, वंचित बी टीम आहे, तुम्ही उमेदवाराच कसा दिला, उमेदवाराच का दिला, म्हणजे जे बाबासाहेबांनी संविधानाने आम्हाला अधिकार दिलाय, जसं काय या काँग्रेस राष्ट्रवादीच्या या प्रस्थापित लोकांचं धुणं धुण्यासाठीच आम्हाला का आम्ही पक्ष काढला का काय, अशा प्रकारच्या त्या ठिकाणी लोकांना अपेक्षा आपल्याकडे वाढलेल्या आहेत. सुरुवातीला गेल्या वर्षभरापासून सध्या बाळासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आले.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये सभा घेतल्या. सभेच्या माध्यमातून बाळासाहेब जर सोडलं तर कुठलाही काँग्रेस, राष्ट्रवादीच्या काँग्रेसचा नेता या महाराष्ट्रामध्ये फिरणार नाही. बीडमध्ये सभा झाली बाळासाहेबांची, 40 ते 50 हजार लोक त्या बीड शहरामध्ये आले होते. संविधानाच्या रॅली ज्यावेळेस मुंबईमध्ये काढली, लाखो लोक त्या ठिकाणी आझाद मैदानावर आले. या देशाचं संविधान वाचलं पाहिजे. संविधान जाळण्याची प्रवृत्ती जी आहे या देशामध्ये, हुकुमशाही लादणारी जी प्रवृत्ती आहे त्या विरोधामध्ये सर्व पक्षाने एकत्र आलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये लढलं पाहिजे. ही भूमिका जर कोणी मांडली असेल ते फक्त सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी मांडली आणि नंतर त्या महाविकास आघाडीने मांडली. सरांनी सांगितलं त्या काही अंशी मराठवाड्याचा अध्यक्ष म्हणून त्यावेळेस मला त्या बैठकीमध्ये जायचा योग आला महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. अवजी अशोक चव्हाण साहेब आमच्या बैठकीमध्ये बसलेत, संध्याकाळी 6 पर्यंत बसले. बाळासाहेब आंबेडकर आमच्या राज्याचे पदाधिकारी सगळे आतमध्ये, आम्ही विभागाचे पदाधिकारी सगळे बाहेर बसलो होतो, आता काहीतरी आतमध्ये होईल. अशोक चव्हाण 6 वाजता बाहेर बाहेर हसत आले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता, म्हणजे आतल्या लोकांना सुद्धा काय पाहिजे कल्पना नव्हती, किंवा आम्हाला तर माहित नाही पण त्यांच्या पक्षाच्या लोकांना सुद्धा कल्पना नव्हती. सकाळी 10 वाजता अशोक चव्हाण त्या मोदीच्या शहाच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश. ए टीम कोण आहे, बी टीम कोण आहे? पवार साहेबांचा सक्का पुतण्या पक्षाच्या बाहेर पडला, ए टीम बी टीम कोण आहे? अरे खरं संविधान म्हणणार आमचा पक्ष फुटणार नाही, आमचा पक्ष तुटणार नाही, कारण आम्ही विचाराने बांधलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळे कुणाला ए टीम बी टीम म्हणत आम्हाला अधिकार नाही. हे कार्यकर्त्यांनी आता गावामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. बाळासाहेब आंबेडकरांनी 27 जागेचा प्रस्ताव दिला. 27 जागेचा प्रस्ताव दिला म्हणजे या 48 मतदारसंघापैकी 27 मतदारसंघ वर आमची तयारी आहे. त्या 27 मतदारसंघामध्ये आमचा लढणारा कार्यकर्ता तुल्यबळ आहे, अशा मतदारसंघाची नावं बाळासाहेबांनी दिली. दुसऱ्या दिवशी काय आलं टीव्हीवर, बाळासाहेबांनी 27 जागा मागितली. म्हणजे या महाविकास आघाडीने काल बाळासाहेबांनी स्टेटमेंट केलंय की हे महाविकास आघाडी आणि हे भारतीय जनता पार्टीचंच काहीतरी साटलोट आहे, म्हणजे तू लढल्यासारखं कर, तू मला मारल्यासारखं कर, मी लढल्यासारखं करतो, अशा प्रकारची भूमिका त्यांची आहे. नंतर 27 बाळासाहेब सांगितलं बा आम्ही 27 जागा मागितल्या नाही. बाळासाहेबांना क्लिअर करावं लागलं की त्या 27 जागा आम्ही मागितल्या नाही, त्या 27 जागेपैकी आम्हाला ज्या जागा द्यायच्या त्या आम्हाला जागा द्या, किती जागा देणार ते आम्हाला सांगा. राणा पाटील 7 जागा ठरलं, पुन्हा 6, पुन्हा 5, 5 वर आपण तयार झालो. 5 वर देत असताना साहेबांनी अकोला, अमरावती, नांदेड, हिंगोली, बीड आणि दिंडोरी असे काही आणि असे काही स्थळ अजून एक होती एक्स्ट्रा 7 जागा कधी होत्या, पण त्या जागा तर दिल्याच नाही. ज्या अमरावतीमध्ये पवार साहेबांना मागच्या वेळेस नवनीत राणा उमेदवार मिळाली नाही, नवनीत राणा अपक्ष उमेदवार होती, उमेदवार न मिळाल्यामुळे पवार साहेबांनी तिला पुरस्कृत केलं, तिला निवडून आणलं आणि निवडून आल्यानंतर ती नवनीत राणा हनुमान चालीसा म्हणायला भाजपामध्ये गेली.
म्हणजे तुमच्याकडे उमेदवार असताना सुद्धा तुम्ही तो मतदारसंघ मागतात. म्हणून बाळासाहेबांनी सांगितलं की नांदेडमध्ये आम्हाला 1,80,000 मत आहेत, हिंगोलीमध्ये आम्हाला 2,40,000 मत आहेत, आमच्याकडे तुल्यबळ कार्यकर्ते आहेत, त्या त्या जागा आम्ही ताकदीने लढू शकतो. म्हणून आम्हाला अकोला द्या, अमरावती द्या, नांदेड द्या, हिंगोली द्या आणि बीड द्या. आता बीड मतदारसंघामध्ये जर बघितलं, सगळे पवार साहेबांचे कार्यकर्ते ते अजित पवारच्या पाठीमागे गेले. किंवा आता जो उमेदवार आला ना, काय म्हणते त्याला, मोठा चोर काहीतरी काय आहे असं शेतकरी पुत्र, आता दोन दोन कारखान्याचा म्हणून स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेतोय. तो 5 दिवसापूर्वी शरद पवारांच्या, अजित पवारांच्या सोबत भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या बॅगा उचलत मागे फिरत होता. 5 दिवसानंतर पवार साहेबांकडे आला, आता उमेदवार म्हणून समोर आला. 20 मार्चला त्यांची मुलाखत आहे तेव्हा सोनवणेंची, की हनुमंतरायाच्या छातीमध्ये एका बाजूला राम होते, एका बाजूला लक्ष्मण होते, तसा मी बजरंग भाईजान आहे. म्हणजे माझ्या एका छातीमध्ये अजित पवार आहेत, दुसऱ्या छातीमध्ये धनंजय मुंडे आहेत. म्हणजे आता 5 दिवसामध्ये तुला असं काय आबा, काय तुला बुद्धी सुचली म्हणून तू आता राष्ट्रवादीकडे आलाय का? धनंजय मुंडेने तुला इकडे पाठवलं डमी उमेदवार म्हणून आमची मतं डिस्ट्रीब्यूट करायला? हा खरा सवाल आहे. त्यामुळे आपल्या कार्यकर्ते मागं बोलू नका. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता गाव पातळी गेल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांनी बोलावलं.